नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत असून शहर हादरवणारी आणखी एक घटना समोर आली आहे. कोंढवा परिसरात नात्याला काळीमा फासणारी घटना घडली असून एका नराधम वडिलांनी स्वतःच्या 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणामुळे परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. कोंढव्यातील काकडे वस्ती येथे राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर तिच्याच वडिलांकडून गेल्या 4 महिन्यांपासून अत्याचार सुरू असल्याची माहिती गनिमी कावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळाली. त्यानंतर संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने या नराधमाला पकडले. नागरिकांनी त्याला चोप देऊन पोलिसांच्या हवाली केले. कोंढवा पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत नराधम वडिलाला अटक केली आहे. त्याच्या विरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून तिच्या मानसिक आरोग्यासाठी समुपदेशनाची सोय देखील करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून टोळी युद्धाच्या घटनांमुळे पुणे हादरले असतानाच अशा प्रकारची नात्याला काळीमा फासणारी घटना घडल्याने शहरात प्रचंड संताप व्यक्त होत आहे. पुणे हे राज्याची सांस्कृतिक राजधानी असून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणाचा पाया याच पुण्यात रोवला होता. मात्र आज त्याच शहरात घराच्या चार भिंतीत मुलींच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. एकीकडे महिलांच्या संरक्षणासाठी पोलीस प्रशासन प्रयत्नशील असल्याचा दावा करत असतानाच दुसरीकडे अशा घटना घडत असल्याने मुलींसाठी सुरक्षित वातावरणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सर्व स्तरातून या प्रकरणावर रोष आणि संताप व्यक्त होत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.